बोधकथा. एक महिला दररोज मंदिरात जायची. एके दिवशी त्या महिलेने पुजाऱ्याला सांगितले की आता मी मंदिरात येणार नाही. यावर पुजाऱ्याने विचारले, का? मग ती बाई म्हणाली, मी लोकांना मंदिराच्या आवारात त्यांच्या फोनवर त्यांच्या व्यवसायाबद्दल बोलताना बघते. काहींनी गप्पा मारण्याचे ठिकाण म्हणून मंदिराची निवड केली आहे. काही लोक पूजा, होम हवन प्रामाणिकपणे कमी करतात आणि दिखावा अधिक. यावर पुजारी काही काळ गप्प राहिला आणि नंतर म्हणाला, ते बरोबर आहे, पण तुमचा अंतिम निर्णय घेण्यापूर्वी मी जे सांगतो त्यासह तुम्ही काही करू शकता का? बाई म्हणाल्या, तुम्ही मला सांगा काय करावे? पुजारी म्हणाले, एक ग्लास पाणी भरा आणि मंदिराच्या आवारात दोनदा प्रदक्षिणा करा. अट अशी आहे की त्या ग्लासातील पाण्याचा एक पण थेंब खाली पडता कामा नये. बाई म्हणाल्या, मी हे करू शकते. मग थोड्याच वेळात त्या बाईने तेच केले. त्यानंतर मंदिराच्या पुजारीने महिलेला 3 प्रश्न विचारले. 1. तुम्हाला कोणी फोनवर बोलताना दिसले का? 2. तुम्हाला मंदिरात कोणी गप्पा मारताना दिसले का? 3. तुम्हाला कोणी दिखावा करताना दिसले का? बाई म्हणाली, नाही, मी काही पाहिले नाही. मग पुजारी म्हणाले, जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा करत होता तेव्हा तुमचे सर्व लक्ष ग्लासावर होते, जेणेकरून त्यातून पाणी पडू नये म्हणून तुम्हाला काहीही दिसले नाही. आता जेव्हाही तुम्ही मंदिरात याल तेव्हा तुमचे लक्ष फक्त परमपिता परमात्म्याकडे केंद्रित करा. मग तुम्हाला काहीही दिसणार नाही. सर्वत्र फक्त देवच दिसेल. तात्पर्य, जसा भाव तसा देव.